समोर आपल्या राजांची मेन मूर्ती दिसते ना, कारण हा पुतळा आपण ऑल इंडियामध्ये टीव्हीमध्ये, पेपरमध्ये, पोस्टरमध्ये राजांची आपण जी प्रतिमा पाहतो ना, ही प्रतिमा रायगडावरती आहे. कारण हा पुतळा एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताच्या प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी आणि पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण जेव्हा रायगडावरती आले होते तेव्हा त्यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलेलं आहे. वरचं छत्र दोन हजार बारा मध्ये शिवप्रतिष्ठान सांगलीचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी त्यांची आजही दोन लोक पूजाला रायगडावरती येतात. तर त्यांनी ते वरचं छत्र दोन हजार बारा मध्ये दोन जूनला उदयनराजे भोसले साताऱ्याचे त्यांच्या हस्ते बसवलेलं आहे. हा पूर्ण ग्राउंड आहे. या ग्राउंडला होळीचा मैदान किंवा होळीचा माळ म्हटलं जातो, कारण फाल्गुन महिन्यामध्ये, शिमग्याच्या महिन्यात मार्च मध्ये पहिली होळी इथे पेटवली की पूर्ण गड किल्ल्यांवरती होळी पेटवली जायची. एक नियम होता की महाराज पेट्या होळीमध्ये नारळ टाकायचे आणि पेट्या होळीतून जो हाताने नारळ काढेल, जो बहादूर असेल त्यालाच राजे सव्वा किलो सोन्याचा कडा आणि डोक्यातलं मुकुट महाराज बक्षीस द्यायचे. संभाजी राजे आपले नऊ वर्षांचे असताना पेट्या होळीतून नारळ काढला होता. बघा समोरची बाजारपेठ आहे, आठशे फूट लांबीला, चाळीस फूट रुंदीला. जमिनीपासून या बाजारपेठेची तुम्ही हाईट बघा, एवढ्या उंचावर हाईट का ठेवले? घोड्यावर बसून सामान खरेदी करायचे. समोरचं दुकान होतं, मध्ये स्टोर रूम होतं, त्याच्या मागच्या बाजूला राहायचे, आगे दुकान पिछे मकान. चौवेचाळीस दुकान आहेत, उजव्या बाजूला बावीस आणि डाव्या बाजूला बावीस. समोर जगदीश्वराचं मंदिर आहे बघा, त्याचा आकार तुम्ही बघाल तर मशिदीसारखा वाटतो बघा. कारण मशीद का ठेवली की रायगडावर जर का मोगलाई सत्ता आली तर मोगलांना समजावं की ती आपलं मंदिर आहे, मग आपल्या लोकांना पण समजलं पाहिजे. कारण का मंदिरातला जो मधला कळस आहे त्या कळसाच्या चारी बाजूला कमळाच्या कळ्या आहेत बघा. कमळ हा हिंदूंचा प्रतीक असतो, दोघांना सेम वाटावं म्हणून ते मोगलांनी तोडलं नाही. मंदिरांचे दरवाजे पण तुम्ही बघाल ना तर उंचीला कमी आणि रुंदीला कमी ठेवलेत, कारण का औरंगजेबचे सरदार उंचीला जास्त असून अंगाने धिप्पाड असायचे. जर का आपल्या मंदिरांमध्ये जर गेले तर नतमस्तक होऊन आतमध्ये जावं, वाकून जावं त्या मंदिरांमध्ये, म्हणून त्या मंदिरांची हाईट महाराजांनी कमी ठेवले. आणि मंदिराच्या आणि समाधीच्याच मागच्या बाजूला ती गोल घुमट आहे ना, ती आपल्या राजांची समाधी आहे. आणि समाधीच्याच मागच्या बाजूला एका वाघ्या कुत्र्याचा स्मारक आहे. आज त्या कुत्र्याबद्दल कुत्र्याबद्दल महाराष्ट्रात खूप वादंग चालू आहे. समाधी आणि मंदिराच्या मध्ये गेट आहे, त्या गेटच्या पहिल्याच पायरीवर एक नाव लिहिले की ज्याने हा रायगड बांधला. आपल्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते इंजिनियर आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी चौदा वर्षामध्ये हा रायगड बांधला होता. गडाची पूर्ण बांधकामं केल्यानंतर महाराजांनी विचारलं, हिरोजी तुम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख म्हणून आम्ही प्रेमाने तुम्हाला हिरोजी इंदुलकर म्हणतो. चौदा वर्षामध्ये अवघा रायगड तुम्ही उभा केलात हिरोजी, काय बक्षीस तुम्हाला पाहिजे हिरोजी? हिरोजींना जर हवा असतं तर दोन गावांची स्टेट, अर्ध्या गावाची वतनदारी, जहागीरदारी, पाटीलदारी मागितली असती तरी दिली असती. कारण का सिंधुदुर्ग किल्ला त्यांनीच बांधला होता.
प्रतापगड ही त्यांनी बांधला होता. मग रायगडाची बांधकामं चालू असताना पैसे कमी पडले म्हणून स्वतःचं घर दार वाडा हिरोजीने घाण ठेवला आणि या रायगडाची बांधकामं पूर्ण केलीत. महाराज म्हटले, मागा हिरोजी, काय हवंय आपल्याला, काय मागून मागातलं हिरोजीने. हिरोजी म्हटले, राज आपण मंदिरामध्ये जाताना ज्या पायरीवरती आपला उजवा पाऊल पडेल तिथे एका नावाची पाटी द्या जिथे आपला चरण असेल. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, सेवेसाठी हिरोजी इंदुलकर सदैवरती तयार राहील. आणि आजही तिथे त्या हिरोजी इंदुलकरांच्या नावाची पाटी आहे. जगदीश्वराच्या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की महाराजांच्या आणि उत्तरखंडामधून एक कवी आला होता, याचं नाव होतं कवी भूषण. हा यमुना काठीमध्ये राहणारा टिकमापूर त्याचं गाव, उत्तरखंडातून महाराष्ट्रामध्ये येतो आणि या रायगडावरती पोचल्यानंतर त्यांनी राजांवरती अनेक ग्रंथ, अनेक काव्य लिहिले होते. आणि त्यातला त्यांनी जो एक काव्य म्हटलेला आहे तोच काव्य त्यांनी राजांना चौदा वेळा जगदीश्वराच्या मंदिरात ऐकवलेलं आहे. आणि ते काव्य तुम्ही सर्वांनी ऐकलं असेलच. ते काव्य असं आहे की इंद्रजुमी जुंब पर, इंद्रजुमी जुंब पर, बाडवसु अंब पर, रावणस दंब पर, रघुकुल राज है, पवन बारी बाह पर, संबुर तिन्हा पर, जो शस्त्र जहा पर, रामदुज राज है, दावा दुर्बदंड पर, चित्ता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंश पर, कन्नजी में कंस पर, तुमलेंछ वंश पर, शेर शिवराज है, शेर शिवराज. हे काव्य त्यांनी राजांना चौदा वेळा जगदीश्वराच्या मंदिरात ऐकवलं. राजकवी म्हणून भूषणाने महाराजांच्या दरबारामध्ये तीन वर्ष काम केलं. आता रायगडाची महत्त्वाची माहिती इथपर्यंत असते, परंतु जाता जाता मराठ्यांचे काही चार शेर आहेत. ते चार शेर असे म्हटले जातात, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवचरित्राशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार फार झाला ता दिवा पाहिजे, अंधार फार झाला ता दिवा पाहिजे, या देशाला तर नव्हेच तर या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. म्हणून म्हटलं जातं की राष्ट्रमाता जिजाऊ, अवराजमाता जिजाऊ, तुम्ही जन्माला जर आल्या नसत्यात तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस. राजमाता जिजाऊ, तुम्ही जन्माला जर आल्या नसत्यात तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस. आणि छत्रपती शिवरायांना तुम्ही जन्माला घातले नसते तर आज राहिले नसते उंच उंच मंदिरांचे कळस. म्हणून भूषण काय म्हटून गेले, अगर ना शिवराय पैदा होते तो क्या हो जाता, काशी हों की कला जाती, काशी हूं की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर ना शिवराय पैदा होते तो सबकी सुन्नत हो जाती, सबकी सुन्नत हो जाती.
हर हर
महादेव.
Chatrapati shivaji Maharaj की
जय.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.